डॉक्टर मॅडम, डॉक्टर मॅडम, माझे अचानक दोन्ही पाय निळे पडलेत, निळे.
हं? तुमचे पाय कापावं लागतील अर्जंटमध्ये. सिस्टर, ऑपरेशन थिएटर रेडी करा.
हा, दुसरा काही इलाज नाही?
नाही नाही, दुसरा काहीच इलाज होऊ शकत नाही. गुडघ्यापासून खाली तुमचे पाय दोन्ही पण कट करावे लागतील.
बरोबर, करा ना.
हा, तर तुमचे दोन्ही पाय कापू आपण आणि तिथं नकली पाय बसू, चालेल?
बरं मी
सिस्टर, घ्या यांना ऑपरेशन थिएटरमध्ये.
पण मी वाचन ना?
हो हो, वाचतात, एकशे एक टक्का वाचतात.
ठीक. डॉक्टर मॅडम, डॉक्टर मॅडम, तुम्ही जे निळे अं, माझे पाय कापले होते ना आणि तिथं नकली पाय बसविले होते का?
हा हा, आता बरं आहे का ते?
ते नकली पाय बी निळे व्हायला लागलेत, कसं काय?
अच्छा, आत्ताशीक माझ्या लक्षात आले. तुमची जीन्स ही हलक्या क्वालिटीची, तिचा कलर सगळा त्या पायातला लागायला लागलाय.
आय
जीन्स चेंज करा तुम्ही.
आकार देत नाही डॉक्टर का काय तुम्ही?
पेशंट आले आले, सिस्टर आले.